Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. झणझणीत टेस्टी आणि तरीदार असं आपण चोर बोंबलाचं कालवण करणार आहोत. खायला अप्रतिम लागतो आणि करायला बिलकुल वेळ लागत नाही आहे. कसं करायचं आहे चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये.
आज इथे मी मार्केटमधून चोर बोंबील घेऊन आलेली आहे. साफ करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. दोन मोठे चोर बोंबील होते ते कट करून घेतलेले आहेत छोटे छोटे पीसमध्ये. वाटण्यासाठी इथे लसूण घेतलं आहे, सुकं खोबरं, एक कांदा घेतला आहे मीडियम आकाराचा आणि आळं. आता हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस चालू केला आहे, हे सगळं मिक्स करायचं आहे आणि सर्व एकत्र भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडं तेल टाकून घेते आणि भाजून घेते. कांदा खोबरं भाजत आलेलं आहे. ह्याच्यामध्ये माझी मिरची टाकायची राहून गेलेली, इथे मी तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ह्या सुद्धा ह्याच्यामध्ये हलक्याशा भाजून घ्यायच्या, जास्त काय भाजायचं नाही आपल्याला. ह्याचा फक्त कच्चापणा जाण्यासाठी आपण थोडंसं भाजून घेणार आहोत. इथे आपलं भाजून झालेलं आहे. गॅस बंद करते. थंड करून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. वाटताना फक्त ह्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकून वाटायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व काढून घेतले, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायचे. भरपूर सारा कोथिंबीरचा वापर करायचा आहे आणि झाकण लावून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. इथे बघा पूर्ण वाटण आपण वाटून घेतलेलं आहे, बारीक वाटलेलं आहे. गॅसवरती पातेला ठेवून तेल टाकून तेल गरम करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण तयार करून वाटण घेतलेलं आहे, ते वाटण टाकून आपल्याला परतून घ्यायचे. व्यवस्थित तेलामध्ये दोन ते तीन मिनिटं आपल्याला परतून घ्यायचे. वाटण आपलं छान परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काही मसाले टाकून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये मी हळद टाकून घेते, गोडा मसाला टाकायचा आहे. एक चमचा इथे कांदा लसूण मिरची मसाला आहे ते टाकून घेणार आहे. ह्याच्यामध्ये दोन चमचा मसाला टाकून घेते, आगरी मसाला आहे ते टाकून घेणार आहे. आणि वाटणामध्ये छान आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहेत. दोन मिनिटं आपल्याला छान परतून घ्यायचे. मसाले छान परतून झाले की ह्याच्यामध्ये आपण ही मच्छी आहे ती टाकून घ्यायची आहे. चोर बोंबील जे आपण साफ करून घेतलेले होते ते मसाल्यामध्ये चांगले परतून घ्यायचे. दोन मिनिटं असंच मसाल्यांमध्ये ठेवून द्यायचे. दोन मिनिटे आपण झाकण ठेवून परतून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये वाटणाच्याच भांड्यामध्ये पाणी टाकून आपल्याला ते पाणी इथे कालवणासाठी टाकून द्यायचं आहे आणि थोडं आपण अजून साधं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता हे जास्त मिक्स नाही करायचे, हलकंसं फक्त असं हलवून पाणी सगळीकडे फिरून घ्यायचं आहे.
आणि आपल्याला हे शिजवून घ्यायचे. कालवणाला छान उकळ यायला लागलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि इथे मी काही चिंच घेतलेलं आहे, ते चिंच आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं. इथे छान तरी आलेली आहे, बघू शकताय, छान असं गदगदून उकळ आलेली आहे कालवणाला. इथे बघा मस्त आपला कालवण असा तयार झालेला आहे. आपण जास्त रस नाही काढलेला आहे, सुका सुकाच असं आपण कालवण तयार केलेलं आहे. तुकड्या पण किती छान झालेल्या आहेत बघू शकता, अजिबात तुटलेल्या नाही आहेत कालवणामध्ये. तर एका प्लेटमध्ये घेऊन दाखवते.
तर्रीदार आणि टेस्टी असं चोर बोंबलाचं कालवण तयार झालेलं आहे. साधी सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे, खूप वेळ लागत नाहीये. तर नक्की बनवा आणि सांगा कशी झाली ती. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.